ऑफिसवाली Love Story भाग 23. तन्वी आज खूपच आनंदात, उत्साहात होती. आज रिषभ आणि तिचा साखरपुडा होणार होता. त्या विचारानेच तिला रात्रभर झोप आली नव्हती. सारखे मनात त्याचेच विचार येत होते आणि रिषभचा विचार करून तिच्या गालावर आपोआप ब्लश चढत होता. तन्वीच्या रूमचा दरवाजा ओपन होता आणि ती रिषभच्या विचारात हरवलेली. तन्वीला असं स्वतःच्याच धुंदीत गालात हसताना नेमकं तन्मयने तिला बघितलं आणि तिला चिडवायला तयार झाला. एवढा भारी मौका तो सोडणार थोडीच होता. तिच्या जवळ जाऊन तो कानात जोरात ओरडला. त्याच्या आवाजाने तन्वी दचकून त्याच्याकडे बघते. भाई, काय आहे हे? मी घाबरले ना? तन्वी चिडून रागात म्हणाली. मग काय करणार? अशी एकटीच बसून गालात हसत होतीस. कोणी बघितलं असतं तर वेडं म्हणालं असतं. शटअप भाई, तन्वी चिडत म्हणाली. बाय the way, कोणाचा विचार करत होतीस? रिषभचा का? हां हां. गप ना भाई, तन्वी लाजून चेहरा ओंजळीत लपवते. अगं आज तरी त्या विचाराला सोड. हो माहितीये तुला खूप घाई झालीये. आजच एंगेजमेंट आहे तुमची. संध्याकाळपर्यंत तरी त्याला त्याचं सिंगल लाईफ जगू दे. नंतर काय, तो जोरू का गुलामच होणार आहे. म्हणत तन्मय खळखळून हसत तिच्या डोक्यात हलकी टपली मारतो. भाई जा ना, का उगाच त्रास देतोयस? तुझी वेळ येईल ना तेव्हा बघच तू. आणि अशीही मी आता काही दिवसांनी जाणार आहे. मग कोणाला त्रास देणार आहेस असा? त्याला चिडवता चिडवता तन्वी अचानक भावूक झाली. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. आवाज भरून आला. तन्मयने लगेच तिला मिठीत घेत तिच्या डोक्यावर मायेने हात फिरवला. ती हे घर सोडून जाणार हा विचारही त्याला करवत नव्हता. ती लगेच त्याच्या मिठीत शिरून मोठ्याने रडायला लागली. त्यालाही भरून आले. त्याचा गळा दाटून आला. शेवटी कितीही केले तरी बहीण भावाचे नाते हे सगळ्यात वेगळे असते. तन्मयही खूप भावूक झाला होता. त्याने तिला मनमोकळं रडू दिलं आणि मग तिला मिठीतून बाजूला करत म्हणाला, बरं चल आता, जास्त रडली तर डोळे सुजून बाहेर येतील. रिषभ घाबरेल उगाच. तन्मय विषय बदलत तिला हसवत म्हणाला. तन्वी त्याच्या बोलण्याने डोळे पुसत हसली आणि त्याच्या पाठीत प्रेमाने फटका मारला.
दोघेही एकमेकांकडे बघत हसत सुटले. भाई, रितू कधी येतेय म्हणाली? तन्वीने त्याला विचारले. येईल अगं ती थोड्या वेळात. मी सांगितलंय तिला तसं. तन्मयने आदल्या रात्रीच कॉल करून रितूला ऑफिसला नको जाऊ, उद्या डायरेक्ट घरीच ये सकाळी म्हणून त्याच्या मॉमचा निरोप तिला दिलेला. सकाळी रितू परत एकदा सियाला चेक करते. ताप आता बऱ्यापैकी उतरला होता. तरी रितूला चिऊला सोडून जायची इच्छाच नव्हती. तिचं मन तिला आतून खात होतं. तिची सगळी तयारी करून तिला भरवून चिऊला झोपवत आराम करायला सांगितला तिने. रितू तिच्या बाजूला बसून तिच्या डोक्यावरून हलकेच हात फिरवत बसली होती. चिऊचा कोमेजलेला चेहरा बघून रितूचा पायच निघत नव्हता घरातून. रितूचे बाबा म्हणाले, रितू बाळा, चिऊ झोपली, तुला आता निघायला पाहिजे. चिऊ ठीक आहे आता, नको जास्त काळजी करूस. तसंही तू वहिनींना पण सांगितलं आहेस ना? आम्ही घेऊ तिची काळजी. तू जा आता. त्यांचा खूप वेळा फोन येऊन गेला ना? मग जा, इथली काळजी करू नकोस. ते तिला समजावत धीर देत म्हणाले. बाबा, काही वाटलं तर लगेच कॉल करा मला. मी लगेच येईल. काळजी घ्या दोघांनी पण. मी लवकर यायचा प्रयत्न करेन, रितू म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर काळजी आणि थोडी हतबलता दिसत होती. रितूचे बाबा म्हणाले, हो, नको जास्त काळजी करत बसू. रितू तिचा एंगेजमेंटला घालायचा ड्रेस आणि ज्वेलरी पॅक करते. मनाने थोडी सावरत तन्मयच्या घरी जायला निघाली. तन्मयच्या घरी पोचल्यावर रितू सगळ्यांना भेटली. तिच्या चेहऱ्यावर थोडं समाधान आलं. तन्मयची मॉम आपुलकीने मोठ्या मनाने म्हणाली, बरं झालं रितू तू आलीस. आता तू पूर्ण वेळ तन्वीसोबत राहा. पार्लरवाली आली आहे. मॅडमचं फेशियल चालू आहे. तुलाही करायचं असेल तर करून घे. काही लागलं तर सांग मला. ओके. मी ही बॅग कुठे ठेवू? रितूने नम्रपणे विचारले. अगं तन्वीच्याच रूममध्ये ठेव. दोघी पण एकत्रच तयार व्हा. मीना, हिला तन्वीच्या रूममध्ये सोड, तन्मयची मॉम म्हणाली. रितू मेडसोबत तन्वीच्या रूममध्ये गेली. तन्वी रितूला बघून खुश झाली. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. तन्मयही तन्वीच्याच रूममध्ये होता. तन्वीने आग्रहाने रितूलाही फेशियल, मॅनिक्युअर करायला बसवले. दोघी मस्त पार्लर ट्रीटमेंट एन्जॉय करत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता दिसत होती.
रितू जसा वेळ भेटेल तसा कॉल करून बाबांना सियाच्या तब्येतीविषयी काळजीने, बेचैन मनाने विचारत होती. तिचं मन सतत चिऊपाशीच होतं. तन्मय तन्वीला आज खूप सतावत होता. रिषभवरून तिला मुद्दाम चिडवत होता. रितू त्यांची नोकझोक खूप एन्जॉय करत होती. थोडं का होईना पण त्यांच्यामुळे तिच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. त्या दोघांची बॉन्डिंग बघून तिचे डोळे आपोआप पाणावले. तिच्या मनात एक हलकीशी हुरहुर होती. जणू काही तिलाही अशा नात्याची, अशा कुटुंबाची ओढ वाटत होती. त्यांच्याच लॉनमध्ये एंगेजमेंट असल्याने संध्याकाळी मेकअप आर्टिस्ट आणि तिच्या दोन असिस्टंट तन्वीला रेडी करण्यासाठी येतात. वाव तन्वी, तू खूप छान दिसत आहेस आज. रिषभदादाचे काही खरे नाही. रितू तिला बघत मनापासून कौतुकाने डोळे विस्फारून बोलली. तन्वीने लाजून मान खाली घातली. तिच्या गालावर लाजेची लाली पसरली. रितू, तू तरी नको ना चिडवू. सकाळपासून एकतर त्या भाईने चिडवून नाकात दम केला आहे. तन्वी जरा तोंड पाडून नाराजी आणि लाजेची मिसळ तिच्या चेहऱ्यावर आणत म्हणाली. तन्वी, एवढा विचार नको करू. अगं, तुला तर खुश व्हायला पाहिजे की ज्या व्यक्तीवर प्रेम केले त्याच्याशी तुझे आज नाते जुळत आहे. रितू समजुतीने तिला धीर देत म्हणाली. मी खूप खुश आहे. पण मला भाई, आऊ, मॉम डॅड सगळ्यांपासून लांब जावं लागेल ना? तन्वी तोंड पाडत म्हणाली. तिचा आवाज भरून आला होता. डोळ्यातून पाणी कधीही येऊ शकते असे वाटत होते. पण रिषभ बरोबर असेल ना कायम? तो तुला कधी आठवण नाही येऊ देणार. चल आता रेडी झालीस ना, मग अशी रडू नको. मेकअप खराब होईल. मी सुद्धा तयार होते. तुला बोलवतील आता खाली थोड्या वेळात. रितूने तिला जवळ घेत प्रेमाने समजावले आणि स्वतःही तयारीला लागली. थोड्या वेळाने तन्वीच्या फ्रेंड्स तिला भेटायला येतात. त्याही तिच्यासारख्याच उत्साहात होत्या. Tanvi, you look so beautiful यार. आज रिषभ जिजूंचं काही खरं नाही. तन्वीच्या मैत्रिणी तिला मुद्दाम त्रास देत चिडवत होत्या. तन्वीही गोड लाजत होती. तिचे गाल लाजेने गुलाबी झाले होते.
रितू एका बाजूला तिचं आवरत होती तसं तन्वीचं तिच्याकडे लक्ष गेलं. रितू, तू बस जरा इकडे. तन्वीने तिला हाताला पकडून प्रेमाने खुर्चीत बसवत म्हटले. एवढा छान ड्रेस घातला आणि मेकअप अगदी साधा आहे. थोडासा मेकअप करून घे. रितू नको नको म्हणत असतानाही तन्वीने तिला आग्रहाने मेकअप करायला बसवले. खालून बोलावणं आल्यावर त्या सगळ्या जणी तन्वीला घेऊन खाली आल्या. सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या होत्या. हॉलमधील सगळे लोक त्यांच्याकडे एकटक बघत राहिलेले. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य, कौतुक आणि आनंद स्पष्ट दिसत होता.